विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची P H D entrance test online पद्धतीने चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील विविध केंद्रांवर, म्हणजे तीन सेंटर असणार आहे, Nashik, नगर आणि पुणे, तर या केंद्रांवर ऑनलाईन पद्धतीने आयोजित केले. बघा, Admit Card जे आहेत हे तुमच्या लॉग इनवर दिलेले आहे, त्याच्यामुळे लॉग इन तुम्हाला करायचं आहे आणि पेट एक्झामचे जे काही हॉल तिकीट आहे किंवा Admit Card आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. मॉक टेस्ट जी आहे एकवीस आणि बावीस दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. मॅन्डेटरी ही तुम्हाला द्यायची आहे असं विद्यापीठाने तुमच्या ॲडमिट कार्डमध्ये सांगितलेलं आहे. आता मॉक टेस्ट देण्यासाठी जी काही लिंक आहे ही लिंक तुमच्या पी एच डी पोर्टलवर सुद्धा दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा जी आहे, मॉक टेस्ट जी आहे ही द्यायची आहे. आता जी एक्झाम होणार आहे चोवीस तारखेला त्याच्यासाठी सुद्धा गाईडलाईन्स विद्यापीठाने तुम्हाला दिलेला आहे की जो काही परीक्षेचा कालावधी असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्धा तास आधी पोहोचायचं आहे, जेणेकरून वेळेमध्ये तुमचे जे काही सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा ऑनलाईन तुमचे रजिस्ट्रेशन असेल ते सर्व वेळेमध्ये व्हायला पाहिजे. आता Admit Card तुम्हाला त्या परीक्षा केंद्रांवर किंवा एक्झाम सेंटरवर अलाव करणं करण्यात येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ॲडमिट कार्डची कॉपीसुद्धा न्यायची आहे आणि ओरिजिनल I D proof किंवा त्याची झेरॉक्स जी आहे ती सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायची आहे. ते जर नसतील तर तुम्हाला कदाचित प्रवेश नाकारला जाऊ शकतो. आता लॉग इन केल्यानंतर दीड तास म्हणजे नव्वद मिनिटाचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. त्या नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू असं दोन्हींचं नियोजन करायचं आहे आणि त्या पद्धतीने ही परीक्षा पूर्ण तुम्हाला द्यायची आहे. आता काही कारणास्तव जर विद्यार्थी एखादा अनुपस्थित राहिला किंवा काही प्रॉब्लेम आला तर री एक्झाम विद्यापीठ कंडक्ट करणार नाही अशी स्पष्ट लाईन त्यांनी त्यांच्या या नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर कोणताही विद्यार्थी आला, म्हणजे एक्झाम सुरू झाली आहे आणि खूप रिक्वेस्ट करून जर तो आला तर त्याला अलाउड केला जाणार नाही किंवा त्याला गेटवरूनच एंट्री दिली जाणार नाही. तर विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने वेळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रेझेंट राहायचं आहे. मोबाईल, त्याच्यानंतर ब्लूटूथ, स्मार्ट वॉच किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट जे असतील तर ते तुम्हाला त्या ठिकाणी अलाउड केले जाणार नाही, ते तुम्ही बाहेरच ठेवायचे आहे. मित्रांनो, काही तक्रार किंवा काही समस्या जर तुमची असेल तर याच्यासाठी काही टेक्निकल सपोर्टचे नंबरसुद्धा त्यांनी दिलेले आहे, ते नंबरसुद्धा तुम्ही नोट डाऊन करा. Zero two zero seven one five double three six double three या नंबरला देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, मॉक टेस्ट आहे ती तुम्ही द्या, कारण तुम्हाला फायनल परीक्षा कशी होणार आहे याच्याबद्दल तुम्ही अवेअर होणार आहात आणि रिलॅक्स पद्धतीने तुम्ही तुमची जी फायनल एक्झाम आहे ती तुम्ही देऊ शकणार आहात. मित्रांनो, याच्यामध्ये बरेच विद्यार्थी असं देखील प्रश्न विचारत आहेत की परीक्षा देणं गरजेचं आहे का? तर हो, कारण इंटरफेस तुम्हाला समजला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला ती परीक्षा द्यायची आहे.
आता ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम्शन आहे तर त्यांचं त्यांना परीक्षा देण्याची आवश्यकता आहे का? तर नाही, त्यांना परीक्षा देण्याची आवश्यकता नाही आणि त्यांचे Admit Card डाउनलोड होणार नाही किंवा त्यांच्या पोर्टलवर Admit Card आलेले नाही, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं एक्झाम्शन आहे, त्यांची डायरेक्ट नंतर लिस्ट पब्लिश होणार आहे एकत्र आणि एकत्रित पेट परीक्षा पास होणार आहे आणि ज्यांनी पेट परीक्षा दिली आहे ते सगळ्यांची एकत्रित मेरिट लिस्ट लागेल आणि इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.